कोपरगाव तालुका पोलीस ठाणेमध्ये 14 महिन्यांपूर्वी दाखल असलेल्या अकस्मात मृत्यू हा खून असल्याचं उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. कोपरगाव तालुका पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर येथे दिनांक 28/6/2023 रोजी सदर अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल होता. त्यामधील मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याबाबत त्याचे नातेवाईक यांचे सांगणे होते. सदर संशयास्पद मृत्यू त्याच्यासोबत असणारा इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने घडवून आणला असल्याबाबत संशय होता. करिता गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी सदर अकस्मात मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यातील संशयित नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने शिताफीने ताब्यात घेतलाय. त्याने मयत अभिजित सांबरे हा त्याचा मित्र होता. त्यांचे यापूर्वीपासून पैशांचे व्यवहार होते व त्यातून मयत इसम अभिजित सांबरे यास दिनांक 27/6/2023 रोजी आर्थिक व्यवहाराकरिता यातील मयत हा येवला, जिल्हा नाशिक येथे जाणार होता. त्याने संशयित इसम प्रमोद रणमाळे यास देखील सदर ठिकाणी येण्याबाबत कळविले होते. संशयित प्रमोद रणमाळे याने यातील मयत अभिजित सांबरे याच्या दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री 9 वाजेच्या सुमारास त्यास दारूमधून ब्लड प्रेशर व झोपेच्या अतिरिक्त मात्रेमध्ये गोळ्या मिसळून त्यास दारू पाजली. त्यातून मयत इसम नामे अभिजित सांबरे याची शारीरिक परिस्थिती गंभीर होत असताना त्यास त्याच्या बुलेट गाडीवर मागे बसवून येवला येथून संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याने वैजापूर गावाजवळून कोपरगाव रस्त्याने घेऊन गेला. त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून देऊन पोबारा केला होता बाबत कबुली दिली आहे. त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 307/24 भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल असून त्यास पुढील तपासकामी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे ताब्यात देण्यात आलाय.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण 14 महिन्यापूर्वी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. तर तो अकस्मात मृत्यू नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23 28 जून 2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने PI Shri Vidyadhar Shrimanwar आणि API समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा 14 महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या त्या अनुषंगाने आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
साधारण अजून याच्यात सर काही आरोपी मिळण्याचं काही?
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील.
Okay sir.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार विशाल कुंवर, समाधान वाजे, तेजस मते, महेश खांडवहाले, स्वप्नील जुंद्रे अशांनी केलेली आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.